अहो पांडुरंगा, रखुमाईच्या कांता, निरोप द्यावा आता येतो आम्ही, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही, असं महाराजांनी सांगितलं. देवाने निरोप दिला. देव महाराजांच्या बरोबर बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर महाराजांनी नामदेव रायाला चोखोबारायाला नमस्कार केला. सखया नामदेवा तुझी रे पायरी, वैकुंठीची सरी दिसत असे, तुझला पंढरीचा राजा राहिलासे उभा, पाहत असे शोभा निज भक्ताची. तुझ लागी दिला वैकुंठीचा वाटा, नघेसी तू थिटा नामदेवा, गुंडा म्हणे येथे झालासी पायरी, चालत मजवरी संत म्हणून. हा अभंग गाऊन महाराजांनी नामदेवरायाला नमस्कार केला. चोखा मेळा मोठा भक्त भक्त आणि जीवनमुक्त, प्रीती देखोन या गाढे, तुझ सवे ढोरे ओढे, तुझ नेऊनी एकांती, गुज सांगतो श्रीपती, म्हणे गुंडा चोखा मेळ्या तुझ्या घरी वहाव्या मोळ्या, म्हणून चोखोबारायाला नमस्कार केला. आणि महाराजांनी ती भजनासह असलेली दिंडी आपली नगर प्रदक्षिणा करायला सुरुवात केली. नगर प्रदक्षिणा झाली. ज्ञानोबरायाच्या जवळ आल्याच्या नंतर शेवटची विनवणी, संतजनी परिसामी विसरत न पडावा माझा देवा तुम्हासी, अशी प्रार्थना ज्ञानोबराच्या चरणाला केली. आणि वाळवंटात गेल्याच्या नंतर चंद्रभागेत स्नान करून गुंडा महाराजांनी पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं. पांडुरंगराय सोबत होते, बाकी सगळी संत मंडळी सोबत होते. गुंडा महाराजांनी त्याला सांगितलं, देवा पुंडलिकरायाला इथं स्थान द्यायला सांगा मला, कारण पंढरीमध्ये पुंडलिकरायाच्या आज्ञेशिवाय कोणालाही थांबता येत नाही, जागा पुंडलिकरायाला द्यावी लागते. नारदांना पुष्पवती संगमाच्या ठिकाणी जे स्थान मिळालं ते नारद येऊन पुंडलिकाच्या पाया पडले, बाबा तुझ्या स्थानात राहायचे, कुठं राहू सांग म्हणाले. तेव्हा नारदाला त्यांनी जागा दिल्यावर तिथे राहता आलं. मला स्थान द्यायला सांगा अशी महाराजांनी विनंती केली. देव आणि पुंडलिकराय या दोघांनी गुंडा महाराजांना आता समाधी मंदिर जिथं आहे त्या स्थानावर आणून बसवलं. महाराज तिथं बसले. महाराजांनी भजन केलं. रात्रभर भजन झालं, एक कीर्तनही झालं. परंपरेनं असं सांगितलं जातं की बाबा ते वास्करांच्याच परंपरेतलं कीर्तन होतं, म्हणून आमच्याकडे पुण्यतिथीला अजूनही वास्करांचं कीर्तन होतं. ते कीर्तन महाराजांनी ऐकलं. अखंड नामघोष, बऱ्याच विद्वान ब्राह्मण मंडळीचा वेदपाठ, हे सगळं रात्रभर श्रवण करून झाल्याच्या नंतर सकाळच्या वेळेला परमात्मा पंढरीनाथाला, पुंडलिकरायाला, सगळ्या संत मंडळींना समोर ठेवून महाराजांनी परत एकदा नमस्कार केला आणि डोळे झाकून महाराजांनी आपलं शरीर टाकलं. परमात्मा स्वरूपाला महाराज प्राप्त झाले. अश्विन शुद्ध तृतीया सोमवार, शालिवाहन शके 1739चा तो दिवस होता. आणि आपला देह सोडून परमात्मा स्वरूपाला त्या स्थानावर बसून महाराज प्राप्त झाल्याच्या नंतर सर्वांनी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. पुंडलिक वरदा.